नमस्कार यूट्यूब फॅमिली, मिनी ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, आत्ताशी माझं भांडी घासून झाले, स्वयंपाक झाला सकाळचा, आता दुपारचं भात बनवायचा. पाणी येतं 2 वाजता आमच्याकडं पाणी येतं. पाणी एवढं तकलीफ देतं ना आम्हाला, खूपच तकलीफ देतं. मग असं नळाला पाणी येतच नाही. मोटर चालू करायची अंदाजे आणि भरत राहायचं, असं करायला लागतं. मग 2 मशीन लावायच्यात कपडे धुवायला, परत धरायची कपडे हातानं धुवायचे, लादी पुसायची. आज थोडं पाणी वाचलं म्हणून ते भांडी घासली वाचलेल्या पाण्यात. अख्खा दिवस त्याच्यातच, 2 वाजता पाणी आल्यावर अख्खा दिवस त्याच्यातच जातोय ना. भांडी घासा, कपडे धुवा, पाणी भरा, हे करा ते करा, परत झालं संध्याकाळची वेळ. मग आमची काय करायचं, ते भाज्या निवडा करा. अख्खा दिवस आमचा ह्योच. बघा.